श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. past life regression therapy अर्थात प्रतिगमन उपचार पद्धती या व्हिडिओ सिरीजमध्ये आज पुन्हा एकदा मी एक वेगळी केस घेऊन आलेली आहे. मानवी जीवनामध्ये नातेसंबंध हे अतिशय महत्त्वाचे आहेत. जन्मानं मिळालेली नाती असोत, आपण जोडलेली असोत किंवा विवाहापश्चात होणारी नाती असोत, या सगळ्या पातळ्यांवरती प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे मनानं गुंतलेली असते. अनेकदा याच नात्यांमध्ये अप्रिय अशा घटनांना देखील आपल्याला सामोरं जावं लागतं. मात्र तरी देखील आपल्या संस्कृतीचा, कुटुंबाचा किंवा आपल्या मानसिक भावनिक बैठकीचा भाग म्हणून आपण ही नाती जोडत असतो आणि तशी ती निभावण्याचा प्रयत्नही करत असतो. मात्र एखादं असं नातं जे आपल्या अगदी मनाच्या जवळचं, जिव्हाळ्याचं असेल आणि ते अचानक आपल्यातून कायमचं वजा झालं तर काय होईल? अनेकदा आपल्या वागण्यामुळे किंवा समोरच्या व्यक्तीच्या प्रतिक्रियेमुळे नात्यांमध्ये दुरावा येतो. दूर झालेली नाती मग प्रसंगानुरूप कधी ना कधी एकमेकांच्या समोर येतात आणि मग पुन्हा तो जिव्हाळ्याचा प्रवाह सुरू होतो. मात्र काही नात्यांमधला विसंवाद इतका टोकाला जातो की पुन्हा परतून त्या दोनही व्यक्तींपैकी कुणीही मागे पाहत नाही. मात्र अदृश्यपणे एक मनामध्ये भावना असते की जगाच्या पाठीवर कुठे ना कुठे ती व्यक्ती आजही सुखरूप आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातून तो माणूस किंवा ते नातं कायमचं जर निघून गेलं तर, एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर? आजच्या या व्हिडिओमध्ये जी केस मी आपल्यासमोर आणलेली आहे ती याच प्रकारची आहे. माझ्याकडे एक मुलगी PLR करून घेण्यासाठी आली होती. शासकीय नोकरीमध्ये उच्च पदावरती काम करत असलेल्या या मुलीचं लग्नाचं वय उलटून गेलेलं आहे. मात्र अद्यापही कोणत्या न कोणत्या कारणामुळे तिचा विवाह झालेला नाही. शासनाच्या फिरतीच्या नोकरीमध्ये असलेली ही मुलगी एका वेगळ्या ठिकाणी बदलीवरती कामासाठी रुजू झाली. तिथे काम करत असताना काही महिने उलटून गेल्यानंतर अचानक तिच्याच खात्यामध्ये कार्यरत असणाऱ्या एका व्यक्तीशी तिचा परिचय झाला. दोघंही कामाच्या निमित्तानं एकमेकांच्या सतत संपर्कात होती. आपल्या आयुष्यामध्ये आता लग्न ही गोष्ट जवळजवळ धूसर झालेली आहे याची तीव्र जाणीव या मुलीला सततच होती. मात्र तरी देखील समोर असलेली व्यक्ती ज्या प्रकारे संपर्कात आहे आणि ज्या प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी ती आपल्या सांभाळण्याचा प्रयत्न करत आहे, तिथे सर्वसामान्य मर्यादा ओलांडून हा परिचय पुढे चाललेला आहे याची जाणीव त्या मुलीला आली. जिथं आपण आपल्या लग्नाचा विचार सोडून दिलेला आहे अशा टप्प्यावर समोरून एखादी प्रेमळ व्यक्ती जर आयुष्यात येत असेल तर तिला नाकारणं खऱ्या अर्थानं नतद्रष्टपणाचं होईल हा विचार करून त्या मुलीनं त्या नात्याचा सहजपणे स्वीकार केला. एकमेकांना समजून घेण्यामध्ये छान दिवस चालले होते. दोघेही एकाच खात्यामध्ये नोकरीला असल्यामुळे त्यांना सहवासासाठी पुरेसा वेळही मिळत होता. दिवस एकमेकांच्या सहवासात छान चालले होते.
एकमेकांना समजून घेत असताना आपल्या आयुष्यामध्ये या नात्याचं नेमकं स्थान काय आहे याच्यावरती त्यांची तासनतास चर्चा व्हायची आणि मग भविष्यामध्ये कसं करायचं, कसं पुढे जायचं या सगळ्या गोष्टींचाही विचार व्हायला लागला. पुढे काही काळ गेल्यानंतर अचानक तिच्या बदलीची ऑर्डर आली आणि तिला बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी निघावं लागलं. बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी ही मुलगी ज्यावेळेला निघाली, इथे घालवलेला काळ, त्याच्याबरोबरचे प्रेमाचे क्षण, बोललेला प्रत्येक संवाद तिनं मनाच्या कोपऱ्यात घट्ट लपेटून घेतला आणि तिने प्रवासाला सुरुवात केली. नवीन जागी रुजू झाल्यानंतरही त्यांचा फोनवर मेसेजद्वारे संवाद चालू होता. मात्र एके दिवशी अचानक कार्यालयातील दुसऱ्या व्यक्तीचा तिला फोन आला आणि त्या व्यक्तीनं तिचा जो मित्र होता त्याच्या तब्येतीविषयी तिला सांगितलं. जी काही परिस्थिती ओढावलेली होती तिचं गांभीर्य ओळखून ही तातडीनं त्याला भेटण्यासाठी निघाली आणि थेट जाऊन पोहोचली त्याला जिथं ॲडमिट केलं होतं त्या हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये बेडवर रुग्ण अवस्थेमध्ये झोपलेल्या आपल्या प्रिय व्यक्तीला पाहून तिच्या पायाखालची जमीनच निसटली. स्वतःला सावरत तिनं परिस्थितीचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. तिथे उपस्थित डॉक्टर आणि त्याच्या नातेवाईकांनी तिला सांगितलं की त्याला हृदयाशी संबंधित काहीतरी त्रास होतो आहे. निरनिराळ्या चाचण्या करत असताना लक्षात आलं की अँजिओग्राफी करणं आवश्यक आहे. डॉक्टरांचा जो प्रोटोकॉल होता त्यात ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या आणि त्याला बरं देखील वाटायला लागलं. ती त्याला भेटायला पुन्हा एकदा I C यूमध्ये गेली. I C यूमध्ये गेल्यानंतर त्याला बोलता येत नव्हतं, मात्र ते दोघेही मूकपणे एकमेकांशी डोळ्यांनी संवाद साधत होते. ती त्याला विश्रांती घेण्यासाठी सांगत होती. आता सगळं सुरळीत पार पडलं आहे, आता सगळं नीट होईल या आशेवरती ती अतिशय आनंदात I C यूमधनं बाहेर आली आणि पुढच्या दहा मिनिटांमध्येच दवाखान्यामध्ये धावपळ सुरू झाली आणि दुर्दैवानं ती धावपळ या मुलीच्या प्रिय व्यक्तीच्या तब्येतीमुळे झालेली होती. काही क्षणांमध्येच त्याची प्रकृती खालावत जाऊन त्याची प्राणज्योत मालवली. आता जे काही घडलं होतं त्याचा धक्का हिला पचवणं केवळ अशक्य होतं. त्याच्या मृत्यूनंतर अगदी दोन तीनच दिवसात ती माझ्याकडे धावत पळत PLR करून घेण्यासाठी आली होती. तिची मानसिक स्थिती पाहता त्या क्षणी PLR होणं केवळ अशक्य होतं. तिच्याकडे पाहताना मला हे तिला सांगणं देखील जड जात होतं. त्यामुळे काहीही न बोलता ती जे काही मला सांगत होती ते मी फक्त ऐकून घेत होते. साधारणपणे पाच सहा तास ती मुलगी अविरतपणे बोलत होती आणि बोलत असताना एकसारखी डोळ्यातून अश्रूंची धारा चालूच होती. तिच्या अंतःकरणाला जो काही त्रास होत होता तो तिला भाषेत किती मांडता येत होता हे मला माहिती नाही, मात्र ती जे काही मांडत होती ते खरोखर काळीज विदीर्ण करणारं होतं. ज्या क्षणी आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रेमाची अपेक्षा सोडून देतो त्या टप्प्यावर तिच्या आयुष्यामध्ये अचानक इतकं सुंदर प्रेम आलं आणि दुर्दैवानं ते फक्त काही काळापुरतंच होतं. तिचा एकच प्रश्न होता की हे असं कसं झालं? अर्थात याचं उत्तर मला देखील माहिती नव्हतं.
तिला मी समजावून शांत करून परत पाठवून दिलं. त्याच्यानंतर साधारण दोन महिन्यांनी तिनं अचानक मला पुन्हा मेसेज केला की मला आता PLR करून घ्यायचं आहे. दोन महिन्यांचा कालावधी तिला स्वतःला शांत करण्यासाठी पुरेसा आहे असं समजून मी तिला PLRसाठी येण्यासाठी सांगितलं. मागच्या वेळेला प्रीटॉक झालं असल्यामुळे या वेळेला सुरुवातीला थोडा वेळ या दोन महिन्यांमध्ये काय काय झालं हे बोलल्यानंतर आम्ही दुसऱ्या सेशनला सुरुवात केली. सद्गुरू कृपेनं ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये या मुलीला जाऊन पोहोचता आलं आणि ध्यानाच्या सेशनमध्ये जे काही समोर आलं त्यानं मी देखील स्तंभित झाले होते. एकाच सेशनमध्ये तिनं स्वतःचे दोन गतजन्म पाहिले. या दोनही गतजन्मांमध्ये तिनं स्वतःला स्त्री रूपामध्ये पाहिलं आणि आश्चर्य म्हणजे हे दोन्ही जन्म वेगवेगळ्या काळात जरी झाले असले तरी देखील ज्या ठिकाणी झाले ते ठिकाण एकच होतं, ते म्हणजे वाराणसी किंवा काशी. पहिला जो जन्म तिने पाहिला तो नारायणी या गुरुमातेच्या स्वरूपात तिने पाहिला. या गुरुकुलाचे पिता म्हणजेच तिचे पती हे गंगाधर या नावाने होते. हे गुरुकुल पिता गंगाधर म्हणजे तिचा या जन्मीचा प्रियकर. नारायणीच्या आयुष्यामधील पहिला प्रसंग जो या मुलीनं अनुभवला होता तो अतिशय वैशिष्ट्यपूर्ण होता. एका मोठ्या वाड्यामध्ये हिनं प्रवेश केला आणि त्यावेळेला तिच्या कानांवरती मोठमोठ्या आवाजामध्ये वेदमंत्रोच्चारण येतं आहे असं तिनं सांगितलं. वेद पाठशाळेमध्ये तिनं प्रवेश केला होता आणि ही पाठशाळा तिच्या पतीची म्हणजेच गंगाधरची होती. गुरुकुलामध्ये गुरुमाता म्हणून कार्य करत असताना तिला या सगळ्या गोष्टींपासून दूर कुठेतरी निघून जावं अशी भावना वारंवार निर्माण होत होती आणि वेळप्रसंगी तिनं मनातील हे विचार आपल्या पतीला सांगितले देखील होते. मात्र पती तिला या सगळ्या कामाचा भार आपल्यावरती आहे आणि तो आपला धर्म आहे, तो आपल्याला पार पाडावा लागेल असं त्याच्या परीनं सांगत राहिला. जसजसा काळ पुढे चालला होता तसतसा प्रपंचाचा हा डोलारा आता मला नको अशी नारायणीची भावना तीव्र होत गेली आणि तिनं हा देह त्याग करायला हवा असा विचार केला. तिच्या मनामध्ये जे बीज पडलं होतं त्याचा परिणाम म्हणून ती आजारी पडू लागली आणि काही काळातच तिनं तिचा देह त्याग केला. नारायणीनं देहत्याग केल्यानंतर सद्गुरूंच्या मार्गदर्शनामध्ये या मुलीला त्या घटनेची खऱ्या अर्थानं उकल झाली. ज्या वेळेला नारायणीचा मृत्यू जवळ येत चाललेला होता त्यावेळेला गंगाधर अक्षरशः हतबल झाले होते आणि त्यांच्या मनामध्ये एकच विचार येत होता, संसारामध्ये राहून देखील वैराग्य प्राप्ती होते हे नारायणीला समजावं म्हणजे या सगळ्या गोष्टीतून कायमची मुक्तता होईल. मात्र दुर्दैवानं नारायणीला ते समजलं नाही. सद्गुरूंच्या मार्गदर्शनामध्ये ज्या वेळेला गंगाधराच्या मनातील हे भाव नारायणीला समजले त्यावेळेला ती धाय मोकलून रडली.
मात्र अशा पश्चातबुद्धीचा काहीही उपयोग होत नाही. स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी संसार त्याग करायलाच पाहिजे या भावनेनं तिला देह असताना पुरतं पछाडून टाकलेलं होतं. याचा आता तिला पश्चात्ताप होत होता आणि तशी क्षमा देखील तिनं आपल्या सद्गुरूंजवळ मागितली. सद्गुरूंनी या गोष्टीला उपाय म्हणून पुन्हा काशी क्षेत्रामध्येच स्त्रीदेहामध्ये जन्म घे आणि आपला धर्म नीट पार पाड असा आशीर्वाद तिला दिला. सेशनच्या दुसऱ्या टप्प्यावरती जो दुसरा गतजन्म या मुलीनं पाहिला तो काशी क्षेत्रातीलच होता. काळभैरव मंदिरातील पुजाऱ्याची पत्नी म्हणून ती काशीमध्ये वास करत होती. मध्यम वय उलटून गेलेली ही स्त्री संसाराची सगळी कर्म पार पाडत होती. मात्र नवऱ्याच्या चिडचिड्या स्वभावाचा तिला प्रचंड त्रास होत होता. तो सततच काही ना काहीतरी कटकट करत राहतो, त्यापेक्षा हे जगणंच नको असं म्हणत तिनं एके दिवशी गंगामाईच्या कुशीत शिरून आपला देहत्याग केला. दोनही आयुष्यांमध्ये तिनं जे काही मिळालं होतं ते नाकारलं आणि जे काही पदरात आलं ते तिला सहन करता आलं नाही. दोनही गतजन्मांना अनुभवल्यानंतर आणि सद्गुरूंच्या उपदेशानं तिला तिची चूक उमजून आली. या आयुष्यामध्ये नारायणीनं देहत्याग केल्यानंतर तिच्या पतीला म्हणजे गंगाधरला जे तीव्र दुःख झालं तेच दुःख ती आत्ता या क्षणी आपल्या प्रियकराच्या मृत्यूनंतर भोगत होती. मात्र गुरुकृपा किती प्रचंड आहे. ज्यावेळेला सेशनमधून ती बाहेर आली त्यावेळेला तिच्या मनावरचं प्रचंड ओझं उतरलं होतं. जे काही माझ्या आयुष्यामध्ये होतं ते मी स्वीकारायला पाहिजे होतं. दोनही गतजन्मांमध्ये माझ्याकडून ज्या चुका झाल्या दुर्दैवानं त्याच चुकांची पुनरावृत्ती मी आता देखील करत आहे. प्रियकराचा मृत्यू हा मी स्वीकारायला हवा. अर्थात आपल्या आयुष्यामध्ये प्रिय व्यक्तीचा मृत्यू पचवणं तितकं सहज सोपं नाही. मात्र ज्या क्षणी एखादा जीव आपला देह सोडण्याचं ठरवतो त्यावेळेला त्याच्या त्या निर्णयाचा स्वीकार त्याच्या जीवाभावाच्या माणसांनी निश्चितपणे करायला हवा, तरच त्याचा पुढचा जो प्रवास आहे तो सुखकर होऊ शकतो. दुर्दैवानं आपल्याला हे जमतच असं नाही. आपल्याकडे जन्म झाला की त्याचा सोहळा साजरा केला जातो, मात्र मृत्यू झाला की त्याची हळहळ किंवा दुःख आपण व्यक्त करत असतो. काही ठिकाणी तर एखाद्या घरामध्ये जर मृत्यू झाला असेल तिथं किती मोठ्यानी गळे काढून रडलं जाते, त्यानुसार त्या व्यक्तीचा किती दबदबा होता, त्याला किती मान होता आणि तो इतरांना किती प्रिय होता याचे आडाखे बांधले जातात. खरं तर मोठमोठ्याने ओरडून किती प्रेम होतं हे सिद्ध करता येत नाही. जे खरं प्रेम असतं ते मूकपणे आपल्या आत कायम चिरंतन एखाद्या दिव्याच्या वातीप्रमाणे तेवत राहतं. मग ती व्यक्ती हयात असो किंवा तिनं आपला देह सोडलेला असो. मृत्यूविषयीची सजगता, मृत्यूविषयीचं शिक्षण हे खऱ्या अर्थानं आपल्याला जगणं शिकवतं. मात्र वास्तवामध्ये आयुष्य जगत असताना किती वेळेला आपल्या मनामध्ये हा भाव असतो की आपल्याला मरण केव्हाही येऊ शकतं.
अनेकदा नाही. जेव्हा एखादा मृत्यू घडतो, स्मशानामध्ये एखादी व्यक्ती जाते, त्यावेळेला अचानक मनामध्ये अशी एक विरागी भावना निर्माण होते, त्यालाच स्मशान वैराग्य असं म्हणतात. मात्र ते अस्तित्वात राहतं ते केवळ स्मशानामध्येच. स्मशानातून पुन्हा बाहेर आल्यानंतर ये रे माझ्या मागल्या असं म्हणत आपण आपल्या रहाडगाडगरूपी जगण्याला जुंपून घेतो. व्यक्ती जोवर हयात असते तोवर आपण राग, लोभ, रुसवा फुगवा अशा सगळ्या गोष्टी करत राहतो आणि तीच व्यक्ती अचानक आयुष्यातून निघून गेल्यानंतर तिच्या गुणांचे आपण गोडवे गातो. नात्यांमधली ही दांभिकता ज्यावेळेला आपल्याला खऱ्या अर्थाने समजेल त्यावेळेला प्रत्येक नात्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन निश्चितच बदलून जाईल. वेळ गेल्यानंतर पश्चाताप करून हातामध्ये काहीही येणार नाही. मृत्यू हा अनिश्चित असला तरी देखील तो अटळ आहे. तो कधी येईल हे कुणालाही सांगता येत नाही. म्हणून मिळणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा एक नवीन ऊर्जेनं आपण जगायला हवं. आणि म्हणूनच ज्या काही आपल्या मनामध्ये राग, लोभ इत्यादी गोष्टी निर्माण होत असतील त्याला बाजूला सारून समोरच्या व्यक्तीकडे तो जसा आहे तसं पाहायला आपण शिकलं पाहिजे. हा साक्षी भाव आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये लवकरात लवकर निर्माण होवो ही सदिच्छा व्यक्त करते आणि या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.